मंकीपॉक्सनं जगभरात खळबळ उडवली, देशातही तो पोहोचलाय. त्यामुळे राज्याच्या आरोग्य संचालनालयानं सोमवारी मार्गदर्शक सूचना जारी केल्या. आता राज्यातील सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळ, बंदरावर मंकीपॉक्सची तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. आरोग्य विभागाला विमानतळ, बंदरावरील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून ही तपासणी करावी लागणार आहे. तसेच संशयित रुग्ण आढळल्यास त्याच्या विलगीकरणासाठी यंत्रणाही उभ्या करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आरोग्य सेवा संचालनालयानं जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांमध्ये संशयितांचे नमुने पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू विज्ञानी संस्थेत पाठवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते monkeypox हा देखील कोविड सारख्या विषाणूप्रमाणे पसरणारा आजार आहे. हा आजार देखील संसर्गजन्य आहे. यामुळे वेदनादायक पुरळ, लिम्फ नोड्स वाढणे, ताप येऊ शकतो. हा आजार कोविड सारख्या संसर्गजन्य आणि प्राणघातक नाही. monkeypox विषाणू एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये सापडला. संशोधनासाठी ठेवलेल्या माकडांमध्ये कांजण्यांसारख्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं हा विषाणू आढळून आला. मूळतः monkeypox असं नाव असूनही रोगाचा स्रोत हे अद्यापही माहीत नाही. एकोणावीसशे सत्तर मध्ये mpox चा पहिला मानवी संसर्ग नोंदवला गेला. दोन हजार बावीस मध्ये याचा रुग्ण प्रथम काँगोमध्ये आढळून आला. मंकीपॉक्सचे दोन प्रकार आहेत. क्लेड वन स्ट्रेनमुळे अधिक गंभीर आजार होतो. या स्ट्रेनच्या संसर्गाच्या बाबतीत मृत्यूचे प्रमाण दहा टक्क्यांपर्यंत दिसून आले आहे. दुसरा स्ट्रेन क्लेड डबल आहे, तोही संसर्गिक आहे. त्याच्या संसर्गामुळे अधिक लोक आजारी पडतात, परंतु संसर्ग झालेल्या नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के लोकांचा यात मृत्यू होत नसल्याचंही आढळलंय. म्हणजेच हा आजार चिंताजनक नसल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. ज्यांना आधीच कोणत्याही आजाराने ग्रासलंय, एका वर्षापेक्षा कमी वयाची मुलं, ज्यांना पूर्वी एखादा आजार झालाय, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी हा आजार धोकादायक ठरू शकतो, असंही आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. संक्रमित व्यक्तीला हलका ताप जाणवेल. यामुळे शरीरावर वेदनादायक पुरळ, डोकेदुखी, स्नायू आणि पाठदुखी, अशक्तपणा जाणवणे आणि वाढलेले लिम्फ नोड्स आणि शरीरावर पू भरलेले फोड यासह फ्लू सारखी लक्षणे उद्भवतात. ही लक्षणे दोन ते चार आठवडे टिकू शकतात. डब्ल्यू एच ओच्या मते हा विषाणू प्रामुख्यानं संक्रमित व्यक्तीच्या संपर्कातून पसरतो. पॉक्सची लागण झालेल्या व्यक्तीच्या त्वचेतून किंवा इतर जखमांमधून हा रोग पसरतो. समोरासमोर बोलणे किंवा श्वास घेणे, त्वचेपासून त्वचेचा संपर्क, दीर्घकाळ जवळचा संपर्क, श्वसनाचे थेंब किंवा कमी अंतरावरील एरोसोल इत्यादींद्वारे हा रोग पसरतो. एकाधिक लैंगिक भागीदार असलेल्या लोकांना जास्त धोका असतो. कपडे किंवा बेडशीट यांसारख्या दूषित वस्तूंपासून, आरोग्य सेवेतील तीक्ष्ण वस्तूंमुळे झालेल्या जखमांमुळे किंवा टॅटू पार्लर सारख्या सांप्रदायिक सेटिंगमधून लोकांना mpox ची लागण होऊ शकते. सध्या mpox साठी औषध नाही. टेकोविरिमॅट सारख्या अँटीव्हायरल, जे मूलतः चेचकांवर उपचार करण्यासाठी विकसित केले गेले होते, ते monkeypox उपचारांसाठी वापरले गेले आहेत आणि पुढील अभ्यास चालू आहे. डॉक्टरांच्या मते जर तुम्ही कांजण्यांसाठी लसीकरण आधीच केले असेल तर तुमच्यामध्ये या आजाराचा संसर्ग कमी होईल. कांजण्यांवरील लस या रोगाचा प्रसार रोखते. डब्ल्यू एच ओने या रोगाच्या प्रतिबंधासाठी दोन लसींना मान्यता दिली. त्यापैकी एक जिनिओस आणि दुसरी बॅव्हेरियन नॉर्डिक आहे.